का कोड्या करते ते एकामेकाला राव हे? काय टिकला लावलाय आईनी मोठा आणि काय धुमाकूळ चाललायस. टिकला गेला पुसून.
जाऊ दे, राहू दे, नंतर लावणार.
रावणीनी.
ब्राउनीने चाटला असेल.
नाही नाही, भांडणं चालू आहेत.
खिसकटावला.
हां हान हो दे. तो आपला लांबच बस, मधू नको येऊ बाळा मध्ये. हे डेंजर पोर आहेत हे, यांच्या मध्ये न आलेलंच परवडतंय. हे चांगल्या चांगल्याला मध्ये घेते. अगो बाबो ब्रावणे, असं काय करते बाबड्या? मस्ती करते ती. त्याच्या अंगात ना एवढी मस्ती आहे ना, एवढं खोडी लई आहे, गप बसायचं नावच घेत नाही. दिवसभर सारखं काय नाही काय चालू असतात कुठं नाही. बघ, खोड्या करायच्याच एकमेकाला, घर शांत ठेवू नका तुम्ही. जसं लग्नात ना याच्या सासऱ्याने बेड दिला असंच करतोय बघ ना. उगा आपलं हे करीत बसायचं कुठाने भांडणं ते बघ.
तो म्हणतोय माझ्या नका तरी ना, बाबाच्या तरी द्यायला पुरेपूर फायदा घ्या म्हणतोय.
बंदच व्हायना ना पण भांडणं हे का बघ बघ. ओ बा बा बा, ब्रावणी बी काय कमी नाही. ब्रावणी दिसायलाच फक्त बारीक आहे, पण ते चांगले कार्यक्रम करते बाबड्याचा. बघ, अरे शबास माझी वाघीण, असाच पाहिजे तुला ना. मस्ती आहे ना, मस्ती उतरायला कोणी नाही रे तुझी. हॅट शबास ब्रावणे, चल मी आहे, काय काळजी करू नको, काय काय करत नाही. हो दे हो दे, हां बरोबर बरोबर, बस. हा राईट, टाक, उचल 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 एकदा, फेक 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 उचलून. शहाणपणा करते. आणि हे बघा, हे घाबरून खाली येऊन बसलंय. <laughs> Babdya थांब जरा, ह्याला बोलू दे. ह्याला तर ऐकू येणार नाही माहिती आहे का? आता आपण काय सांगाय गेलं की आय आलं बघ या मागं लुटू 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 हायच त्याच्या मागं. भांडणं मिटल्यावर गेलाय मधी. हे बी लय हुशार आहे. आई बापाच्या भांडणं मिटल्यानं त्योक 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 कसं चालतोय बघ ना त्या शेजारी. त्योक त्योक दोघं बीस बरोबरच. झालं का? झालं? तू इकडं रुसून बस, आता ते तिकडं रुसून बसली. हे आहे तुम्हाला समजायला मध्ये. ब्राउनी, हे बाळा, आता किती वेळात एक होणार तुम्ही दोघं जण? बबे, अरे झालं का मिटलं? काय वागेन ग तू, एक नंबर पोरगी माझी. आणि तू हिरो, वाद किती मिनिटात मिटवणार आता हे? इकडे इकडे बाबड्या, 10 मिनटं. हां, 10 मिनटं. अरे 10 मिनटं बस ना बबी, बस रुसून. मला काय करायचे, बस. तू तिकडे बस, तू तिकडे बस, तुझं चालू दे रे.